नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. वेग, वेळ आणि अंतर यावरील रेल्वेच्या संदर्भातील विविध उदाहरणे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना विचारले जातात. रेल्वेवरील उदाहरणे ट्रिक वापरून अगदी काही सेकंदात कशी सोडवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर घेऊया पहिले उदाहरण. एका रेल्वेला बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने तीनशे साठ मीटर अंतरावर असणारा विजेचा खांब ओलांडण्याकरिता अठ्ठावीस सेकंद लागतात, तर रेल्वेची लांबी किती? आता या ठिकाणी आपल्याला रेल्वेची लांबी विचारलेली आहे. पहिल्यांदा रेल्वेचा वेग घ्या, बहात्तर गुणिले किती सेकंद लागले आहेत विजेचा खांब ओलांडायला, अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस गुणिले पाच छेद अठरा. रेल्वेची लांबी काढताना पाच छेद अठरा यांचा गुणाकार करा. आता इथं जिथं भाग जात तिथं आपण भाग देऊ शकतो. अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, चार पंचे वीस गुणिले अठ्ठावीस, अठ्ठावीस दुणे छप्पन आणि हा शून्य, म्हणजे हा गुणाकार आलेला आहे पाचशे साठ. तर हे पाचशे साठ जे अंतर आहे ते एकूण रेल्वेची लांबी आणि विजेच्या खांबाचं अंतर हे एकूण अंतर आहे. मग आता यातून विजेचा खांब तीनशे साठ मीटर अंतरावर आहे, ते तीनशे साठ वजा करा, म्हणजे पाचशे साठ वजा तीनशे साठ दोनशे, म्हणजे रेल्वेची लांबी आहे दोनशे मीटर. पर्याय क्रमांक दोनशे मीटर, पर्याय क्रमांक तीन आहे. दुसरे उदाहरण घेऊया. सातशे मीटर लांबीच्या आगगाडीस अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने तीनशे मीटर लांबीचा बोगदा ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? आता या ठिकाणी आपल्याला सातशे मीटर लांबीची रेल्वे आणि तीनशे मीटरचा बोगदा दिलेला आहे, तर या दोघांची आधी बेरीज करा. सातशे अधिक तीनशे एक हजार भागिले रेल्वेचा वेग अठ्ठेचाळीस गुणिले अठरा छेद पाच. वेळ काढताना अठरा छेद पाच घ्यायचं आणि रेल्वेची लांबी किंवा वेग काढताना पाच छेद अठरा घ्यायचं. एवढीच फक्त ट्रिक या ठिकाणी लक्षात ठेवा, महत्त्वाची आहे. आता इथं भाग द्यायचा आहे. पाच एक पाच, पाच दुणे दहा आणि हे दोन शून्य आहे तसेच. नंतर अठ्ठेचाळीस आणि अठराला भाग जातोय, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा त्रिक अठरा आणि आठाने दोनशेला भाग देऊया, आठ एक आठ, आठ दुणे सोळा, आणि आठा पंचे चाळीस, पंचवीस गुणिले तीन म्हणजे पंच्याहत्तर सेकंद. रेल्वेला बोगदा ओलांडून जाण्यासाठी पंच्याहत्तर सेकंद एवढा वेळ लागणार आहे. पर्याय क्रमांक आता चार, पर्याय क्रमांक चार आहे. पुढचे उदाहरण घेऊया. नऊशे मीटर लांबीची रेल्वे बत्तीस किलोमीटर प्रतितास वेगाने व दुसरी सहाशे मीटर लांबीची रेल्वे अठ्ठावन्न किलोमीटर प्रतितास वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने समांतर रुळावर धावत असतील तर त्यांना एकमेकींना ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल? आता या ठिकाणी आपल्याला दोन रेल्वे दिलेले आहेत, दोन रेल्वेंचा ताशी वेग पण दिलेला आहे आणि त्यांना एकमेकांना ओलांडून जाण्यासाठी किती वेळ लागेल हे आपल्याला काढायचं आहे. तर या प्रथम दोन्ही रेल्वेंची लांबींची बेरीज करा. नऊशे अधिक सहाशे म्हणजे बेरीज येते पंधराशे. आणि आता इथं त्या रेल्वे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जात आहेत. विरुद्ध दिशेने जात असतील तर त्यांच्या वेगांची बेरीज करायची, म्हणजे बत्तीस अधिक अठ्ठावन्न नव्वद, इथं भागिले नव्वद गुणिले अठरा छेद पाच, कारण आपल्याला वेळ काढायचा आहे. वेळ काढायचा असेल तेव्हा अठरा छेद पाच घ्यायचा आहे. आता इथं भाग देऊया आपण. हा शून्य घालवला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा शून्य, नऊ एक नऊ, नऊ दुणे अठरा, तीस गुणिले दोन बरोबर साठ सेकंद. म्हणजे त्या रेल्वेंना एकमेकींना ओलांडून जाण्यासाठी साठ सेकंद लागणार आहेत. पर्याय क्रमांक दोन. पुढचे गणित घेऊया. एकशे नव्वद मीटर लांबीची रेल्वे अठ्ठ्याण्णव किलोमीटर प्रतितास वेगाने धावत असेल आणि त्याच दिशेने सव्वीस किलोमीटर प्रतितास वेगाने धावणाऱ्या दुसऱ्या रेल्वेला वीस सेकंदात ओलांडत असेल तर दुसऱ्या रेल्वेची लांबी किती? आता या ठिकाणी आपल्याला रेल्वेची लांबी विचारलेली आहे आणि या ज्या दोन रेल्वे आहेत या त्याच दिशेने धावत आहेत. जर त्याच दिशेने धावत असतील तर त्यांच्या वेगांची वजाबाकी करायची आहे आणि जर विरुद्ध दिशेने धावत असतील तर वेगांची बेरीज करायची असते. आता इथं अठ्ठ्याण्णव आणि सव्वीस यांची वजाबाकी करायची. मग अठ्ठ्याण्णव वजा सव्वीस बहात्तर गुणिले वीस सेकंद, लागलेला वेळ घ्या वीस. आता इथे लांबी काढायची आहे म्हणून आपल्याला पाच छेद अठरा घ्यायचा आहे. वेळ काढण्यासाठी अठरा छेद पाच आणि लांबी काढण्यासाठी पाच छेद अठरा किंवा वेग काढण्यासाठी सुद्धा पाच छेद अठरा घ्यायचं आहे. आता इथं भाग द्या, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, चार पंचे वीस, वीस गुणिले वीस, वीस गुणिले वीस चारशे. आता हे चारशे हे दोन रेल्वेंचं एकूण अंतर आलेलं आहे. पहिल्या रेल्वेचं अंतर आप सॉरी पहिल्या रेल्वेची लांबी आपल्याला दिलेली आहे एकशे नव्वद आणि दुसऱ्या रेल्वेची लांबी आपल्याला विचारलेली आहे. ही एकूण दोन्ही रेल्वेंच्या लांबींची बेरीज आहे. त्यातनं दिलेली लांबी वजा करा एकशे नव्वद बरोबर दोनशे दहा मीटर. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.